रथाच्या उत्तर महाराष्ट्राच्या सांगता समारंभाचे अध्यक्ष आपले आदरणीय आमदार दाते सर, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि ऊब येण्यासारखं ज्यांनी भाषण केलं ते सुजितराव पाटील साहेब, प्रशांत कदम, रवींद्र पाटील, संध्या सोनवणे, अशोकराव सामंत, प्रसाद सोनवणे, रुपेश पाटील, प्रशांत गायकवाड, DR Shendge, OBC सेलचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, सुषमा रावरे, भास्कर उचाळे, कापसे सर, सुदामती पवार वा अशोक चोथे, अर्पणा खामकर आंधळे, सुभाष लोंढे, तालुक्याच्या अध्यक्षा सुषमाताई रावळे, युवकांचे अध्यक्ष, पत्रकार मित्र, उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षयतृतीया या शुभ दिवसाच्या मी आपल्याला मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. आणि उद्या 1 मे महाराष्ट्र दिन आणि त्याबरोबर दुहेरी संगम आहे कामगार दिन. ह्या दोन्ही दिनांच्या मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आमदार साहेबांनी थोडी खंत व्यक्त केली, पण आमदार साहेब आपल्या अध्यक्षांनी सांगितलं तर ते साक्षीदार आहेत. मुक्ताईनगर ते इथवर, तर तुम्ही मनाला अजिबात वाईट वाटू नका. मी सुद्धा त्याचा साक्षीदार आहे. कुठं काय झालं, काय होतं, पण निश्चित जसं त्यांना गरीब सांगितलं तर गरिबीचे दोन प्रकार आहेत आणि श्रीमंतीचे दोन प्रकार. ते मनानं श्रीमंत आहेत आणि खिशाने गरीब आहेत असं नाही. दोन्ही म्हणजे एक गरीब एक श्रीमंत, तर ते निश्चितच वाटतं माणसाला, थोडंसं मनाला दुखतं. त्यांच्या जागी मी जरी असेल तरी वाटतं, कारण इतर वेळा एखाद्याचा फोन जरी रिसीव्ह झाला नाही तरी असा गैरसमज केला जातो का तो एकटा फोन करतो, आपण 25 लोकांमध्ये बोलत असलो म्हणून रिसीव्ह नाही केला तरी त्याला त्याचा राग येतो, त्याचं नंतर सांत्वन करावं लागतं. मग अशा वेळेला तुमची तीच जबाबदारी आहे, म्हणजे तुम्ही माझे त्यांचे मतदार म्हणून त्यांनाही ती खंत बरोबर आहे. परंतु आजचे दोन्ही दिवस बघितले किंवा मी तुमच्या चिरंजीवांना गाडीत सांगितलं, दादा तू वाईट वाटू नको घेऊ तर बाबा आज दिवस म्हणजे त्याला माहीत नव्हतं का उपस्थिती कमी राहील का जास्त, पण सीझन माहीत आहे ना, संध्याकाळी धार काढण्याचा कार्यक्रम तेव्हापासून आता जर ती तिथली आपली रॅलीची गर्दी जर बघितली तर खूप मोठ्या प्रमाणात होती ना. आता जी गेली ती काय बाबा आपल्याला कंटाळून गेली असं नाही, काही ना काही कोणाचं ना कोणाचं काहीतरी काम म्हणूनच ती आपल्यातून हळूहळू कमी झाली. इथे येताना यांना काम नाही असं नाही, यांनाही काम आहे, पण काहींना असं वाटतं का आपण जावं, काय नेमकं या कार्यक्रमाचा उद्देश काय, ध्येय काय, धोरण काय, परंतु काहींना नाईलाजही होतो. आणि अक्षयतृतीयेचा सण म्हणून आमच्या तिकडं तसा मुलींचा अतिशय महत्त्वाचा सण, तुमच्या इकडं तो साजरा करतात का नाही काय माहीत नाही. आमच्या इकडं मंदिरासमोर ज्या ज्या काही नव्या परघरा गेलेल्या मुली ज्या आहेत त्या त्या अक्षयतृतीया सणाला येतातच आणि मग तो गौरईंचा साज शृंगार करून त्या गौरई नाचवत मंदिराकडे जातात. म्हणजे तो प्रत्येक विभागात वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो, पण एक तो जसं 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजे त्याला तेवढंच महत्त्व त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनही ती उपस्थिती कमी झाली असेल, कमी नाही आहे, ती भरपूर आहे, असं माझं मत मी आपल्याला या ठिकाणी आमदार साहेब सांगतो. भविष्यात अध्यक्षांना आपण सूचना केल्या, अध्यक्षांची तळमळ बघितली तर आहे ना, पण मलाही ते आवडतं, समोर किती आहेत याच्यापेक्षा ते घेणारे आहेत, नेणारे आहेत, ते कोणाला तरी देणारे आहेत, म्हणून ते घ्यायला बसतात. म्हणजे आहेत ते खूप महत्त्वाची माणसं या ठिकाणी आहेत, म्हणून त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देईन. आणि आपला हा जो काही उपक्रम आहे हा याचं महत्त्व सगळ्यांनी आपल्याला सांगितलंय का पुरोगामी महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी ज्या ज्या नेत्यांनी हुतात्म्यांनी ह्या प्रगतीपर्यंत आपल्याला आणण्याचं म्हणजे शेवटचं टोक आजही अजितदादांकडे हट्ट केल्यानंतर आमदार साहेबांनी सांगितलं की शहरासाठी 6 कोटी, म्हणजे हे सुद्धा योगदानच आहे. असाच महाराष्ट्र घडत आलाय. कारण महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्र म्हणून ज्या वेळेला घोषणा व्हायची होती त्यावेळेला तसं तर नाशिक आणि नगरपूर्वी कदाचित एकच होता असं मला वाटतं. आणि मग त्यावेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना नाशिकनं बिनविरोध खासदार केलं, बिनविरोध. आणि त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी पहिले पंतप्रधान म्हणून महाराष्ट्रात गुजरात आणि महाराष्ट्र दोन करायचे, एक ठेवायचा, मुंबई महाराष्ट्र, मुंबई गुजरातला द्यायची, मुंबई महाराष्ट्राला घ्यायची, याच्यातून जे वादविवाद झाले त्याच्यातून आंदोलनं झाली. आणि त्याच्यानंतर हे जर कोणी त्याचा मार्ग काढू शकतो आणि चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्र चालवू शकतो हे पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी ओळखलं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांना या ठिकाणी महाराष्ट्राची जबाबदारी देऊन आणि पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब, आणि तेव्हापासून हा आपला महाराष्ट्र प्रगतीला लागला. आणि त्याच्यात आपण उजनीचा उल्लेख केला तर महाराष्ट्रभरातल्या आज प्रत्येक ठिकाणी जर गेलो तर ज्या काही पाण्याच्या साठ्यांचा विषय होता तो कदाचित म्हणजे मला इथली भौगोलिक परिस्थिती लगेच सांगता येणार नाही, परंतु नाशिकमध्ये दोनच डॅम असे होते का अर्ध नाशिक जिल्हा जे ग्रामीण गाव आहेत, ग्रामीण भाग आहे, ती 100% बाधित होत होती, 100% त्यांचं पुनर्वसन करावं लागत होतं. पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर जो अभ्यास केला आणि त्यांनी सांगितलं का जर एवढी अर्धा तालुका अर्धा नाशिक जिल्हा जर बाधित करायचा तर मग हे पाणी निर्माण करून करायचं काय? म्हणून ती एक एक धरणांचे 5-5 6-6 धरणं केली आणि आज त्याच माध्यमातून महाराष्ट्र हा उभा राहिलेला आहे. अशा पद्धतीचा काही इतिहास पाठीमागच्या लोकांकडून ऐकायला मिळतो. मी समक्ष त्या माझ्या तालुक्यातलं तरी एक धरणात साधारण 50-55 गावं जात होती, पण आज जिल्ह्याला आणि जिल्ह्याच्या पुढच्या औरंगाबादच्या टोकापर्यंत पाणी जे काही दिलं जातं ते 5-6 धरणांमुळे दिलं जातं. म्हणजे लोकही बाधित झाले नाही, लोकांची शेती सुधारली, यांच्याबरोबर त्यांचा विकास झाला. अशी दूरदृष्टीचे नेते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब. त्यानंतर सावकारी सावकारीतून अनेक लोकांच्या जमिनी बळकवल्या जायच्या. म्हणून नाशिकमध्ये म्हणजे ह्या विभागातच, तेव्हा नाशिक आणि नगर हा काही वेगळा नाही, ह्या विभागात कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांनी सहकार चळवळ सुरू केली. त्याला यशवंतराव चव्हाण साहेबांनी पाठबळ दिलं आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक ही पहिली, राज्यातली जिल्हा मध्यवर्ती बँक ही पहिली नाशिक होती. त्याच्यानंतर तीन झाल्या, त्याच्यानंतर राज्यात झाल्या, आज त्या देशात त्याच्या शाखा आहेत. असं नेतृत्व आपल्याला लाभलं होतं. आज त्याच प्रत्येक बाबीचा जर विचार केला तर आदरणीय दादांचा अभ्यास किंवा तटकरे साहेबांचा अभ्यास, भुजबळ साहेबांचा अभ्यास, प्रफुल्ल पटेल साहेबांचा अभ्यास किंवा आपल्या मंत्रिमंडळात असलेल्या लोकांचा अभ्यास जर बघितला तर त्यावेळेला पाणी अडवलंय, पण आज तुमच्या इकडं पुढचं प्लॅनिंग आहे का जे पश्चिमेला समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे ते वळवून इकडं आणायचं असं प्लॅनिंग आहे असं नाही. माझ्या मतदारसंघात मी अनेक वेळा सांगत असतो का नाथाच्या घरची उलटी खून, वळचणीचं पाणी अडायला नेलं. तसंच आज आधुनिक विचार करून का जसं वरून पाणी खाली येऊ शकतं पण खालून वर पाणी येत नव्हतं, आता डोंगरावर आपण पाणी नेतो, तसंच तोच पदर धरून आणि माझ्या मतदारसंघात 22 योजना आहेत. आता तुमच्याही मला वाटतं हे अकोला वगैरे तिकडं नव्यानं त्या पश्चिम वाहिनीचं पाणी आणण्याचं प्लॅनिंग भविष्यातलं आहे. माझ्या तिथं आजही 1000-1500 MCFT सुरुवातीचं पाणी त्या ठिकाणी पुढच्या तालुक्यांना मिळतं. हा दूरदृष्टी असलेला नेता आदरणीय दादा. आणि आपण सांगितलं परखड का एखादी गोष्ट करायची हो हो, नसेल नाही म्हणून सांगायची, जागेवर नाही. आणि म्हणून मी आपल्याला OBC सेलचे, आमच्या ट्रायबल सेलचे जे काही नेते असतील, कार्यकर्ते असतील त्यांना मी एक आश्वासित करतो. मी तसा त्यांनी मला सांगितलं काही एक ह्या कार्यक्रमाच्या नंतर एखादी मीटिंग ह्या विभागात आपल्या लावा, तर आमदार साहेब मला तसं दादांनी, मी आधी इथं आलो म्हणजे तुम्हाला घाबरलो ते, आणि मी एक विचार केला का मुक्ताईनगरवरून जेव्हा इथवर श्रद्धाळू किंवा निष्ठा असलेली माणसं येतात तर आपण निष्ठावाज आहेच ना, गेलं पाहिजे. मला आता इथं जर जेवायला गेलं तर ठीक आहे, नसेल तर मग मी हिंगोलीला जाईल, रस्त्यात कुठंतरी जेवणारच. हिंगोलीला जायचं, हिंगोलीला, कारण हिंगोलीचा पालकमंत्री. आता हिंगोली ते काहीतरी 600-650 किलोमीटर अंतर आहे.
आताच घाम आला, पण जाणार, कारण कुठली गोष्ट एक ईर्ष्या म्हणून करायची असते. जोपर्यंत होईल तोपर्यंत करायची, नाही जमलं राम राम, पण करायची ती झोकून करायची. अशा पद्धतीचा स्वभाव ह्या मंडळीचा आहे, तसाच माझाही स्वभाव त्या ठिकाणी आहे. उद्या परत तिथून 2 वाजता आमदार साहेबांना मी आताच विचारत होतो, तुम्ही उद्या किती वाजता? तर मलाही 2 वाजता पोहोचावंच लागेल, कारण सगळ्यांना आपल्याला 2 वाजता तिथं पोहोचायचं आहे, हिंगोलीवरून पुन्हा 2 वाजता. पण मी आपल्याला एका मीटिंगचं सांगत होतो, तर मला तसा इथली जबाबदारी दिलेली आहे, मी सांगत नव्हतो, कारण सांगितलं तर उद्यापासून तुम्ही लगेच माझ्या मागे लागा. मी पालकमंत्री हिंगोलीचा आणि संपर्क मंत्री पालघर आणि अहिल्यानगरचा. त्याच्यामुळं आपण एक बैठक अशी घेऊ का आदिवासी, ओबीसी, मागासवर्गीय जी काही छोटा संवर्ग आहे त्यांची एक बैठक घेऊ. त्याच्यातून मला समजून घेऊ काय काय करता येणं शक्य आहे. इथं जितेंद्र आहे, जितेंद्र तू जुन्नरला राहतो ना, शिरूरला, पारधी समाजाचा आहे. त्याचेच जोडीदार भोसले मंडळी आपल्याच नगरमधली आहे, कुठली होती? बेलोंडीची. ते मला असेच भेटले, पारधी समाजाचेच, पण चांगले सुशिक्षित गडी आहेत. त्यांचे काही निगेटिव्ह पॉईंट आहेत ते काही मी सांगणार नाही आता, पण मी मनापासून ठरवलं यांना मदत करायची करायची, केली मदत. आदिवासी विकास महामंडळाकडून त्यांना 80% जवळपास सबसिडी, 20% लोन सहज, कारण सगळं फुकट दिल्यावर त्याची किंमत नाही. जसं आता आपल्या दादाने एवढं दिलं, पण मग आम्हाला काय दिलं आणि एका नाही दिलं, आणि दिलं तर दिलं एवढंच का दिलं, हे चालूच राहणार आहे. पण दिलं त्याच्यात आपल्याला, तुम्हाला, मला, त्या भगिनींना समाधान आहे. मी आता परवाही बोललो, भगिनी समाधानी आहेत. आहेत ना, मी दीपावलीच्या दिवशी अनेक दुकानांमध्ये गेलो, विचारलं मी, काय बाबा यंदा काय सोन्याची कपड्याची काय परिस्थिती? बाया जास्त बाजाराला यंदा आल्या, कारण त्यांच्याजवळ तेव्हा 3, 1.5, 4.5 ना, 4,500 रुपये मिळाले होते. आणि 4,500त कोण म्हणतंय नातीला तोरड्या घ्यायच्या, कोण म्हणतं नाकातलं घ्यायचं, कोण म्हणतं कानातलं घ्यायचं. आजी समाधानी, नात समाधानी. आता सुरू केलंय तुम्ही ते 2100 कबूल केले होते. माझं म्हणणं आहे 1500लाच तुम्ही नाही म्हणत होते, का लोक आळशी करतात, 1500 देण्याच्या आधी म्हणायचे, बरोबर ना? देणार आहे हे फसवतात, हे इलेक्शन झाल्यावर देणारच नाही. जेव्हा दिले तर आता 1500च का दिले, 2100 कबूल केले होते. सगळ्यांचं म्हणणं आहे 2100 सुद्धा देणार, पण 5 वर्षाचा आराखडा असतो. जर आता सांगितलं का इथं 1 TMC पाणी आणून देण्याचं आमदार साहेबांनी आश्वासित केलं, उद्यापासून विचारते कधी पाणी, कधी पाणी. अरे बाबा पाणी, पण एक ध्यानात ठेवा म्हणा, आमचा नेता पाणीदार आहे, निश्चित पाणी मिळेल. अशा पद्धतीनं विरोधकाला आपली शाबासकी किंवा आपल्या बाजूने टाळ्या वाजून त्याला विरोधक म्हणेल कोण? त्याचं काम तो करतोय, त्याला करत राहू. आपण आपलं आपलं योग्य करतोय, चांगलं करतोय, करत राहू. तर आपण ती बैठक घेऊ. मी त्या पारधी समाजाचंच, म्हणजे आमचाच आदिवासी समाज, त्यांचंच सांगतोय का त्यांना वेगवेगळ्या प्रकारे पाहिलं जातं. आजही त्यांना जो पारंपरिक त्रास आहे तो होतो, तो सुद्धा मी समजून घेतला आहे. त्या संदर्भात सुद्धा मला महाराष्ट्रभरातलं थोडंसं समजून घ्यायचं आहे. पण सुशिक्षित मुलांची संख्या सुद्धा फार आहे. काल मला LLB झालेली मुलं सुद्धा, 2 LLB होते, MCom होते, अशी मुलं मला सोलापूरमधली भेटली. तिथे एक पारधी स्कूल सुरू केलं होतं, ते बंद केलं. इथून तिकडं धुळ्याला न्यायचं त्यांचं ठरवलं. पारधी समाज हा सोलापूर, वाशिम, नगर या परिसरात आहे आणि शाळा तिकडे न्यायची. परवा मी त्यांना सक्त ताकीद दिली का ही शाळा प्रशासक म्हणून एखादा नेमून नसेल तर मी प्रशासक राहतो, मी चालवतो, कशी चालवतो. अशा ज्या काही अडीअडचणी आहेत त्या OBC आणि आपल्या या आदिवासी समाजाच्या समजून घेऊन त्या मुलांना जसं सहकार्य केलं आपण शेबरीतून त्यांना गुऱ्हाळ, नगरमध्ये ऊस आहे, नदीकडेला 7-7 8-8 सऱ्या अतिक्रमण करतात आणि त्या ऊसावर मुरघास केला, शेजारी मुरघास केला, तिथं ऊस लावला, त्यांचं गुऱ्हाळ, त्यांचंच गुऱ्हाळ आणि त्यांचाच ऊस, प्रोडक्शन चालू झालं, करू शकतो. आणि दादाचा वादा आपण जे म्हणतो ना, ते सहज नाही म्हणत. बजेट वाचायला उभे राहिले होते दादा. मला वाटतं मागच्याच टर्ममध्ये शेवटच्या बजेटच्या वेळेला दादा उभे राहिले होते. माझ्या मनात सहज कल्पना आली, मी खालून लिहून दिलं, दादा आदिवासी क्लस्टर MIDC मला मंजूर करून द्या. बजेट वाचताना ती चिठ्ठी वाचली, दिंडोरी तालुक्यात आदिवासी समाजासाठी औद्योगिक वसाहत किंवा औद्योगिक MIDC cluster मंजूर करून त्यांना 50 कोटी रुपये टोकन प्रोव्हिजन करण्यात येत आहे. त्या स्पीचमध्ये आलं. आता मी एक 7-8 दिवसात ते काम सुरू करतोय. 100 एकर शासनाची फुकट जमीन घेतली, आता त्याच्यावर गाळे बांधून देणार. मी हे का सांगतो का तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून एक काय आपण काय करायला पाहिजे का जेणेकरून जास्तीच्या मुलांना त्याचा फायदा होईल. मी त्या कन्स्ट्रक्शन सहित त्या मुलांना जो व्यवसाय करायचा असेल, महिला असतील, आता आमच्या तिकडे खालच्या बाजूला इथे आपण सांगितलं काही इथं आयुर्वेद आहे, आयुर्वेदिक अशा काही महिला आहेत का त्यांनी आयुर्वेदिक निर्मिती केली किंवा कुठलाही व्यवसाय केला तर थोडासा शहराला जवळ असला तर मला वाटतं त्याच्यात बऱ्यापैकी आज म्हणजे सायकलचं चक्र मी कुठेही सांगत असतो, चुलीवरची मिसळ, चुलीवरचं मटण, चुलीवरच्या भाकरी ज्या आजी करायची त्या आता नातींना वाटतं चला आता परत त्याच्याकडे चाललोय आपण. समजा टोपली विणायची, आता टोपल्या कोणीच घेत नाही, किंवा गवताच्या टोप्या विणल्या इकडं कोणीच घेणार नाही, पण मॉलमध्ये जाऊन पहा तुम्ही 15 रुपयाला जी टोपली मिळते ना तिथं 2000ला मिळते. अजून दुनिया तिकडं चाललेली आहे, आपल्याला ते ओळखून त्या बाजूने जायचं आहे. शहराची थोडीशी लगत जर जागा जमीन असली, आपण एखादं क्लस्टर निवड आदिवासीचं नाही त्याला जोडून एखादं क्लस्टर 60-40 70-30 असं करू शकतो का जेणेकरून स्पर्धात्मक त्या ठिकाणी सुरुवात होईल आणि तशा पद्धतीचा प्लॅनिंग आपण भविष्यात करा अशी मी आपल्याला विनंती करतो. खूप बोलण्यासारखं आहे, परंतु संपर्क मंत्री म्हणून पुन्हा येऊ, मी पुन्हा येईल आणि त्यावेळेला त्याचा निश्चित प्लॅन करू. आणि मला मी सांगत असतानाच सांगतो का दादा जी जबाबदारी देतात ना ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी नाही, ती दादाची राहते. फक्त ती कशी पूर्ण करून घ्यायची ती आयडिया आपली राहते, त्या पद्धतीने आपण करू. कारण मी असाच करत करत गरीब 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 आहेच, ओरिजिनल गरीब, पण गरीब गरीब करत आता चौथ्यांदा आमदार झालो. पाचव्यांदाच लोक म्हणतात, कारण 79 मतांनीच एकदा हरलो, 79. पण मग त्याच वेळेला मी सांगितलंय, यश अंतिम नसतं, अपयश घातक नसतं. दोन खेळांची मजा लुटायला धैर्य लागतं, हा खेळ आहे.
पण आता इथे उल्लेख केला पाटील साहेबांनी का आदिवासी विकास खातं जरी ते नसलं तर मी आदिवासीच आहे ना, आणि मला काय करावं तेव्हा काय देता येतं. 54 वेळा बजेट झालंय, ट्रायबलचं बजेट 54 वेळा झालंय. 54 वेळापैकी 3 वेळा प्लस 9.35 झालंय आणि 51 वेळा मायनस आहे. तिन्ही वेळा मी अजितदादा वित्तमंत्री असताना तिन्ही वेळा प्लस करून घेतले. ते प्लस केल्यावर मला मंत्री कोणी असतात तर ते मला सांगायच्या आधी ते सांगतात तर त्यांनी एवढं वाढवलंय, त्यांना जास्त देतात ना. आणि ती कला आहे, त्याच्यामुळं तुम्ही चिंता करू नका. ते जसं सांगितलं यश, तसं आता माझं खातं आहे अन्न आणि औषध. अन्न नागरी पुरवठा दादाकडं आहे, पण माझ्याकडं अन्न असं का त्याच्यावर मी आता एक लिहिलंय, अन्न औषध म्हणून खा, अन्न औषध म्हणून खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावा लागेल. आता काय करतो आपण? दीक्षिताचं डाएट, एकच वेळा जेवायला सांगितलं, दीडच चपाती घ्यायला सांगितली, दुपारी एखादे दोन बदाम घ्यायचे, एखादा दोन काजू घ्यायचा आणि संध्याकाळी थोडंसं फ्रूट घ्यायचं. म्हणजे जेवण किती वेळा? एक, आणि गोळ्या चार, चार वेळा गोळ्या, तीन वेळा गोळ्या. तर तीन वेळा तर सकाळ दुपार संध्याकाळ झाली, झोपायचे तेव्हा सुद्धा एक गोळी. मग गोळ्या खाऊन जगतो का अन्न खाऊन जगतो? जसं माझे सहकारी तेव्हा यांनी सांगितलं, त्यांचा दुधाचा व्यवसाय आहे. काय आपलं नाव काय? कळमकर लोक पण पोहोचले आमच्या इथले कळमकर सगळे एक्सपोर्टर आहेत बरं. त्यांचा दुधाचा व्यवसाय त्यांनी सांगितलं, तर त्याच्यात सुद्धा मी आता सुरू केलंय का त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. शेतकऱ्याला रुपयाचा फायदा नाही, खाणाऱ्याला रुपयाचा फायदा नाही, पण मध्यस्थ्याला एवढा मोठा काही बेनिफिट आहे असं तपासांती कळालंय का जसं पनीर आणि ॲनालॉग चीज, कुठं मेनू कार्डावर पाहिले का ॲनालॉग चीज असं? आपण मागतो पनीर, ते बऱ्याच ठिकाणी देतात ॲनालॉग चीज, ते बिगर दुधाचं आहे, ते 150 रुपये किलो आहे, पण केंद्राने त्याला मान्यता दिलेली, पण त्याला वनस्पती तेल टाकायला सांगितले, पण कोणताही टाकतात आणि ते बनवतात. हे आता ते केंद्राला लिहिलंय का त्याचं नाव बदलून द्या, त्या चीज अनवल्याऐवजी दुसरं नाव द्या, का जे त्याला वाटलं पाहिजे का हे पनीरचा एक दुसरा भाग आहे.
ते 150 रुपये किलो, हे 450 रुपये किलो. काय दुधावाल्याला काय मिळालं, हॉटेलवाल्याला काय मिळालं? जो कुठंतरी मोठा उत्पादक आहे त्यालाच त्याचं सगळं मिळतं. म्हणून अशा अन्नातल्या सुद्धा औषधातल्या सुद्धा बारकावे का मी आता एक नव्यानं एक ट्रॅक सिस्टीम आणलेली आहे, म्हणजे आणतोय आता, जिथं उत्पादन होईल तिथं आणि खाणाऱ्याच्या हातावर सुद्धा चेक करू शकतो आपण. कशी कुठून कुठून आली, कुठं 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 पेशंटजवळ गेली, पण काय गेली, कारण गोळ्या पाहिल्यात मी, तपासा काहीच नसलेल्या गोळ्या आहेत, काय काहीच नाही त्याच्यात, फक्त आकार गोळीचा खाल्ला, तिचा गुणही नाही आणि अवगुणही नाही, साईड इफेक्ट सुद्धा नाही, आणि त्याच्यात काहीच नाही. पैसे एवढं सगळं आहे, हे महत्त्वाचं खातं. पण ह्या खात्याचा थेट जरी तुमचा माझा काही लाभाचा संबंध नसेल तरी पण एक जीवन मरणाशी खेळणाऱ्याचं खातं आपल्याला जे दिले त्याचा मी निश्चित उपयोग त्या ठिकाणी करेल. आणि त्याच्यातून एक झालंय का मला वेळ मिळतो, कारण हे काय चला रेशन कार्ड काढून द्या अशी काही गोष्ट नाही ना, कारण औषध डॉक्टर सांगतो ते घ्यायचं, त्याला काय फरक पडतो. आणि हे मग आम्हालाच तहसीलदाराकडे जायचं, आम्हालाच प्रांताकडे जायचं, पिवळ्याचं काळं करून द्या आणि काळ्याचं निळं करून द्या. त्याच्यामुळं काम तसं कमी आहे. म्हणून तुम्हाला जे काही मदत लागेल त्या आमदार साहेबांच्या आणि आमच्याकडून निश्चित त्या ठिकाणी होईल अशी मी आपल्याला खात्री देतो. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि आमदार साहेब तुम्ही चिंता करू नका, आपण काही ना काही असं नवं सुरू करू, कारण मलाही तुम्ही जे सांगितलं ते मलाही थोडासा विचार करावा लागेल. का आपण त्यांनी सांगितलं ना, वर्दळ समोर सेक्रेटरी राहतात, त्यांची बाई म्हणायची या माणसाला सांगा ना काही, चपला आपल्या दारात येतात सगळ्या. तर ती सेक्रेटरी म्हणायचे, अरे मंदिरात एवढ्या चपला दिसतात आणि दुसऱ्या इथं तू नवरा बायको राहते, तू बाहेर चप्पलच नाही म्हणे, एक सुद्धा चप्पल नाही. त्यांची माणसांच्या चपला पाय म्हणे, कोणत्या धुळीच्या, कोणची याची एक दुसरी आहे, अशी लोक आपल्याकडे ते आपल्याकडून परमेश्वराला करून घ्यायचं आहे, म्हणून कदाचित त्या तशा पद्धतीनं आपल्याला ते करावं लागतं. जे पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आहे 3-3 वाजेपर्यंत म्हणे यांची हे भट्टी चालू राहते, 3-3 पहाटे 3, त्याला काही इलाज आहे. लांबून जर समजा विदर्भातून कोणी आलं, ट्रेनमधून उतरलं तर त्याला माणूस विचारतो, 10 लोक आहेत, काय दादा जेवण केलं, सगळं बंद होतं आणि करार बाबा तुमचे.
अशा पद्धतीने तिथं आपला कारभार चालतो. निश्चित हे कुठंतरी आपल्या नेत्यांचं देणं आहे. आपल्या सारख्या सर्वसामान्याला इथवर जाण्याला ज्यांनी संधी मिळवून दिली, मग ते यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आतापर्यंत आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी योगदान महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी आम्हा सगळ्यांना वेगवेगळ्या पदावर राहण्याची जी काही संधी निर्माण करून दिलेली आहे, त्याच्यातून उतराई होण्याचा हा एक मंगल कलश ह्या माध्यमातून आपल्याला त्याचा सहा डिव्हिजनमधून सहा अशाच रथयात्रा सगळ्या ठिकाणी आहेत. त्याची सांगता कोणाची नाही, सगळ्यांची मला वाटतं आजच असेल. आणि उद्याच्याला काही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होऊन आणि नंतर मुंबईमध्ये तो कार्यक्रम होणार आहे. तेव्हा आपणही मंडळीनं त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने यावं अशा पद्धतीची विनंती करतो. आणि काही मला वाटतं शिवसैनिक तरुण मंडळी मला वाटतं प्रवेश करते, तर त्यांनाही परवाच्याला तिकडंच बोलवा, त्यांचा त्या ठिकाणी प्रवेश करून घ्यावा, त्यांचं स्वागतच केलं जाईल अशी मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.